Malkapur आणि आसपासच्या परिसरात सध्या बनावट नोट विकण्याचे काम सुरू असून जाली नोटांच्या तस्करींचे मनोबल आता उंचावले आहे. या परिसरात नागरिकांना फसविण्यासाठी सोशल मीडियाद्वारे एका मागोमाग एक व्हिडिओ व्हायरल केला जात असून तीन महिन्यापूर्वी तस्करांनी एक व्हिडिओ व्हायरल केला होता, ज्यामध्ये Malkapur आणि धामणगाव येथे बनावट नोटांसाठी संपर्क करणाऱ्यांचे आवाहन केले होते. आता पुन्हा या परिसरातून दोन व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. या तस्कर आपला मोबाईल नंबर देण्यास व एक लाखाच्या ऐवजी चार लाख रुपये देण्याबद्दल बोलत आहेत, ज्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.
Malkapur शहर आणि त्या परिसरातील काही गावात बनावट नोटींची विक्री व तस्करी होत आहे. यापूर्वी पोलिसांनी मलकापुरात गुरुद्वाराच्या मागील शालेय परिसरात छापे मारले होते. त्यामध्ये multi colour offset machine, C T P plate developers machine, canvas मशीनसह चाळीस लाखांपेक्षा अधिक प्रिंटिंग मशीन आणि अन्य सामग्री जप्त करण्यात आली होती. बनावट नोटांच्या छापे होण्याच्या शंकेमुळे पोलिसांनी ही कारवाई केली होती. त्यापूर्वी धामणगाव बडे येथील भारतीय स्टेट बँकेच्या शाखेत बनावट नोटे वापरण्याच्या घटनांमध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेच्या नोटांबरोबर त्यांना प्रचलनात आणण्याचे प्रकरण उघडकीस आले होते. यासाठी शाखा व्यवस्थापकाच्या तक्रारीवर पोलिसांनी चारही आरोपींविरुद्ध केस नोंदवली व त्यांना अटकेत घेतले. त्यांच्यानंतर आता बनावट नोटांचे तस्कर पुन्हा सक्रिय झाले असून बनावट नोटांच्या विक्रीसंबंधीचे दोन व्हिडिओ पुन्हा व्हायरल झाले आहेत. सोशल मीडियावर देशद्रोही कृत्यांचे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर Police प्रशासन काय करत आहे, हे प्रश्न सामान्य लोक विचारत आहेत. Police टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगवेची रिपोर्ट.